चला आता सुकटीची आपण भाजी करतोय. सुकट, लसूण आणि काय घातलंय, लसूण आणि कढीपत्ता घातलाय. आता कांदा त्यावर, हे बघा सुकटीला कसं कांदा खूप लागतो, सुकट थोडी आणि कांदा जास्त, असं कांद्याला चव सुकटीची येते असं म्हणा. आणि याच्यात काही जास्त मसाले वगैरे घालण्याची काय गरज नाही, कारण तिची स्वतःची एक खास चव असते, कळलं. आता यात आपण चिंच टाकूया. हे बघा चिंच टाकली ही. आणि टोमॅटो तर टोमॅटो असणारच. कांदा ना त्याचा उग्रट वास मारायचा आणि चांगला शिजला पाहिजे कांदा. चला कांदा शिजू दे तोपर्यंत. कांदा चांगला शिजला पाहिजे, कांदा चांगला शिजू दे. आणि शिजण्यासाठी मी थोडं मीठ टाकते. हे बघा थोडंसं मीठ टाकून तर मी झाकून ठेवते, यावर झाकून ठेवते. कांदा नरम होईल तोपर्यंत मी कांदा नरम होईल तोपर्यंत मी टोमॅटो चिरते. ठीक आहे. चला कांदा शिजला का बघूया. हा बघा चांगला नरम झाला ना. आणि त्यामध्ये आता हे बघा दोन टोमॅटो चिरले ते टाकते. बघा सुकटचा धुवायला ठेवले. ती सुकट ना चांगली दोन तीन पाण्यातून धुवून काढायची आहे. मी आता धुवून काढते आणि तोपर्यंत आपण टोमॅटो टाकूया. हे बघा टोमॅटो टाकले. आता हे सगळं शिजू द्यायचं. इतर वेळी मी कुकरच वापरते सफेद, पण सुकट असेल ना असं कोणते कोणते पदार्थ आहेत जे मी कढईतच बनवते आणि मला कढईतच आवडतात करायला. बघा आता कांदा आणि टोमॅटोचं चांगलं मिश्रण होऊ दे आणि मी मसाले सुद्धा त्यात घालते आणि मग ते शिजू दे. ठीक आहे. मसाले बघा हळद, हं हळद घातली, तिखट, आम्हाला तिखट खूप लागते, तिखट टाकलो. आणि ही आपली साधी काश्मीरी मिरची, ठीक आहे, कलरसाठी. आता आपला घरातला जो ठेवणीतला मसाला असतो ना, तुम्ही घरी केलेला तो मसाला टाकायचा. तर माझा लाल मसाला कोल्हापुरी मसाला संपलाय, तर आता मी काळा मसाला टाकते. आता मी महासरस जत्रेमध्ये गेलेली बघा, तेव्हा मी मसाला घेतलेला. तुम्ही व्हिडिओ बघितली असेल तर, ज्यांनी व्हिडिओ बघितले ना त्यांना माहिती असेल. आणि मसाला खूप छान आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये बघा मी नंबर सुद्धा दिलेला आहे काळ्या मसाल्याचा, आणि ते कुरिअरने घरपोच करतात.
तर तुम्ही नक्की त्यांच्याकडून मागून घ्या, कारण मसाला खूप चांगला आहे म्हणूनच मी सांगते. बघा मसाल्याचं नुसतं मसाला खोलला ना तर किती म्हणजे छान असा वास येतो. चला आता थोडं हे मिक्सअप करून ना झाकून ठेवूया, शिजू दे. आणि तोपर्यंत मी ना हे तोपर्यंत मी सुकट धुवून घेते. ठीक आहे, आता हे आरामात शिजू दे. टोमॅटोचा आणि कांद्याचा अर्क असं व्हायला पाहिजे, एकदम बारीक शिजायला पाहिजे. हां ठीक आहे, एकदम बारीक व्हायला पाहिजे, शिजून नरम नरम व्हायला पाहिजे. ठीक आहे, चला बघूया. हे बघा मसाला मस्त झालाय, याला मिक्सअप झालाय, शिजलाय सुद्धा. आणि आता काय करूया, त्याला एकटं नको शिजायला ठेवूया. आता काय करूया आपण, चांगला शिजलाय त्याच्याबरोबर आपण हे बघा मी धुवून ठेवल्या स्वच्छ दोन तीन पाण्यातून सुकट. हे बघा, आणि ही आधी मी भाजून घेतली, भाजली आणि मग धुतली. आणि आता ही मी ह्याच्यात टाकते आणि एकदम ना चांगली शिजू दे, नरम होऊ दे. ठीक आहे. आणि आमचे ना तुम्ही नक्की व्हिडिओ बघत जा माझे, आमच्या दोघांचे व्हिडिओ असतात, कॉमेडी असतात, हिंदी असतात, मराठी असतात. आणि रेसिपीसुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. बरं, जवळपास कुठे कार्यक्रम असेल किंवा उत्सव असतील तर तेही मी दाखवते वेळोवेळी. मला जमतील तर जिथे जायला भेटेल ना तिथले आम्ही दोघंजण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. तर आता मी मीठ टाकते आणि हे शिजत ठेवते. हे बघा कशी दिसते, छान ना. थोडं मीठ टाकते आणि शिजत ठेवते. बघा एकदम साधी सिंपल रेसिपी आहे, पण ना खूप टेस्ट लागते याला सुकटीला. आणि मी केले ना तशी सुकट तुम्ही करून बघा, खूप छान लागते. सुकटीला काहीच नाही जास्त लागत, फक्त आंबटपणासाठी कोकम किंवा चिंच टाकायची आंबटपणासाठी. आणि हे असं आता ना मस्तपैकी शिजू दे. मीठ टाकलंय मी आता, हे बघा याच्यात आता मीठ टाकलंय. आता शिजली ना की झाली आपली रेडी. आणि तुम्ही माझे नक्की व्हिडिओ बघा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि लाईक करायला विसरू नका. तुम्ही लोक बघता, शॉर्ट व्हिडिओ बघता, पण तुम्ही लाईक करायला विसरता. तर प्लीज तुम्ही लाईक न केल्यामुळे काय होतं, यूट्यूब आमचे व्हिडिओ आहे ना ते पुढे नाही करत. तर तुम्ही व्हिडिओ बघितला ना की कोणाचेही व्हिडिओ बघ बघाल ना तर निदान लाईक तरी आठवणीने करा प्लीज. कोणाचेही, माझेही माझेच असं म्हणत नाही, तर तुम्ही माझे तर आवडीने बघतात, पण जरी कोणाचे बघत असाल तर लाईक करा. फ्री असतो काय, म्हणजे फ्रीच असतो, काय त्याने नुकसान अजिबात होत नाही आपलं. आणि लाईक केल्यामुळे कोणाला तरी सपोर्ट भेटतो आणि हा तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. तर आमच्या नक्कीच व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला सुद्धा, आणि शेअर तर कराच.
ठीक आहे, आता थांबा, सुकट झाली की मी दाखवते परत. आता ही शिजू दे, शिजल्यानंतर मी दाखवते. ठीक आहे, चला आता झाकून ठेवते. म्हणजे आता शिजली की झाली. त्यावर तुम्ही तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर नक्की टाका. कोथिंबीरीमुळे कोणत्याही भाजीची टेस्ट वाढते, तर कोथिंबीर असेल तर नक्की टाका. माझ्याकडे नाही आहे, मी घेईन <laughs> तेव्हा नक्की टाकेन, तर तुम्ही नक्की टाका. आणि व्हिडिओला आमच्या नक्की सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. चला झाकून ठेवते, शिजू दे तोपर्यंत. शिजल्यावर परत एकदा मी दाखवणार आहे. चला उघडले आता, हे बघा सुकट आणि सगळी ना अशी बारीक बारीक झाली पाहिजे. आणि मी सुकट माझी आणलेली ना ती बारीकच होती. हे बघा, सुकट ना बारीकच घ्यायची, मोठी नाही घ्यायची. आणि कधीही सुकट घेताना टीप सांगते, लाल घ्यायची नाही, लाल ही जुनी असते आणि सफेद असते ना ती ताजी असते. तर नेहमी कोणती सुकट घ्याल तर सफेदच घ्यायची, लाल घ्यायची नाही. कोणतीही मच्छी घेताना कसं आपण ते तोंड उघडून लाल आहे का बघतो मच्छी घेताना, तसंच सुकट लाल घ्यायची नाही. सुक मच्छी घेताना लाल लाल आहे का बघायचं तोंड, आणि सुकट वगैरे घेताना लाल नाही बघायची, सफेद आहे का बघायची आणि सफेद घ्यायची. ठीक आहे, चला आता अशी आपली सुकट रेडी झालेली आहे. तर आणि व्हिडिओला मी सांगितलंय ना तसं आठवणीने लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. चला बाय, पुन्हा भेटू आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.